नमस्कार प्रेक्षक हो, आज मी आपणासाठी घेऊन आलो आहे तृप्ती फिल्म प्रोडक्शन यांच्या Yatna या एका मराठी webfilm संदर्भात परीक्षण घेऊन. या फिल्मचे निर्माता आणि दिग्दर्शक श्री रामदासजी राऊत सर हे आहेत. त्याचबरोबर या फिल्मची जी कथा आहे ती कथासुद्धा त्यांनी स्वतः लिहिलेली आहे. यामध्ये जे प्रमुख भूमिकेमधले कलाकार आहेत त्यामध्ये कोंडीराम आवळे, अर्चनाताई जोगदंड, सतीश वैराळे, भक्ती परदेशी आणि विशाल ससाने आणि अन्य अनेक कलाकार. ही कथा एका कुटुंबावरती आधारित आहे. या ज्या कुटुंबामध्ये आजी आजोबा, त्याचबरोबर मुलगा, सून आणि त्यांचा नातू हे असलेलं असं एक कुटुंब आहे. आणि या कुटुंबाची ही जी कथा आहे, जी या कुटुंबावरती ही बेतलेली आहे, प्रत्यक्षदर्शनी पाहायला गेलं तर तुम्हाला असं वाटेल कदाचित की बाबा ही कथा आपली परिचित आहे, परंतु या फिल्ममध्ये जी कथा आहे त्या कथेमध्ये पात्रानुसार जी कामं केलेली आहेत कलाकारांनी, त्यांचा सुंदर असा अभिनय, त्याचबरोबर कथानक कशा पद्धतीनं पुढं सरकत आहे हे जर पाहिलं तर त्यामध्ये कथानक जे आहे तो ही फिल्म जी आहे ती प्रेक्षकांना अशी पकडून ठेवते आणि यामध्ये दिग्दर्शक यशस्वी झाले आहेत की प्रेक्षकांना कसं पकडून ठेवायचं असे एकदम उत्कृष्टपणे दिग्दर्शनाचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जर अभिनयाच्या बाबतीत जर विचार केला तर या फिल्ममधले जे कलाकार कोंडीराम आवळे ज्यांनी आजोबांची भूमिका केलेली आहे, खरोखरच सुंदर असा अभिनय केलेला आहे. Hats off to Awale sir. त्याचबरोबर सुनेची भूमिका करणाऱ्या भक्ती परदेशी या ज्या कलाकार आहेत त्यांनी आमच्या नेहमीच्या शैलीमध्ये सुनेची भूमिकेचं कामही उत्कृष्ट पद्धतीनं केलेलं आहे. हा आता काही ठिकाणी त्यांच्या अभिनयामध्ये थोडा भडकपणा जाणवला, पण कथेला अनुसरून ते झाले आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर विशाल ससाने याने एक नातवाची जी भूमिका केलेली आहे ती सुद्धा एकदम अशी छानपैकी केलेली आहे, अगदी भाव खाऊन जाणारपैकी ही भूमिका झालेली आहे. आणि हे सर्व काम जे आहे या कलाकारांचं काम त्यांच्याकडून करून घेणं हे दिग्दर्शकाची कमाल आहे आणि कथासुद्धा कशा पद्धतीने पुढे व्यवस्थित जाईल याचंही श्रेय सगळं दिग्दर्शकाला जातं. याचबरोबर या चित्रपटामध्ये, या फिल्ममध्ये जे लोकेशन्स दाखवलेले आहेत, पार्श्वसंगीत आहे, हे सर्वसुद्धा अगदी सुंदरपैकी चित्रपटाला साजेल, या फिल्मला साजेल या पद्धतीने झालेलं आहे. त्याचबरोबर हा फिल्मद्वारे एक संदेशही देण्यात आलेला आहे की जो की खूप मनाला असा भावतो आणि हीच या चित्रपटाची जमेची बाजू आहे की कलाकारांची कामं आणि दिलेला संदेश, आणि हे आपल्यासारख्या प्रेक्षकांना ही नक्की आवडू शकेल. अशी ही सुंदर फिल्म आपण जरूर पहा तृप्ती फिल्म प्रोडक्शन यांच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद. पुढे असंच भेटूया आणखी एखाद्या नवीन मराठी किंवा हिंदी सिनेमाचा Review घेऊन. तोपर्यंत नमस्कार.